नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेचं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. कर निर्धारण व संचालन खात्याअंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्या भरती प्रक्रियेसंदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजे BMCची निरीक्षक या पदासाठीची TCS मार्फत जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, निरीक्षक पदावर नियुक्तीकरता कर निर्धारण व संचालन खाते मुख्य कार्यालय भायखळा येथे सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजीपासून सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या कार्यालयात उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. फायनल जे सिलेक्शन आहे तर बृहन्मुंबई महानगरपालिकेचं तर त्याच्या संदर्भातलं आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सेवेचे नियुक्तीकरता निरीक्षक पदावर एक महिन्याच्या वेतना इतकी प्रतिभूती ठेव रक्कम जी आहे महापालिकेच्या तिजोरीत भरणे आवश्यक असणार आहे. निरीक्षक पदासाठी जे आहे तर एक महिन्याचे वेतन जे आहे ते 56,720 इतके आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेसंदर्भात जे फायनल सिलेक्शनमधले उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी जे आहे तर त्यांना 7 जुलै 2025 रोजीपासून जे आहे तर ते पदावर रुजू होण्यासंदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेचे निरीक्षक पदासाठी पात्र झालेल्या उमेदवारांसाठीचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. याचं PDF जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर तुमच्याच त्या प्रश्नांचं निरसन करण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.